हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे आले आहे पारायणाला जाऊन. सुमित कॉलेजला गेलेला आहे सकाळी. मग देवपूजा वगैरे सगळं काही आवरलेलं आहे माझं, केस वगैरे विंचरलेले नाही मी अजून. तर स्वयंपाक करत होती, कपडे पण धुवून झालेले आणि स्वयंपाक करते. तर पोळ्या बनवल्या आहे, भात घातला आहे, इथं पापड तळले, थोडासा केस तळला आहे आणि थोडासा रवा बनवलेला आहे आणि इथं काळी वांग्याची भाजी केली. तर हे बघा, हे वांग्याची भाजी केली कुकरमध्ये आणि काही पोळ्या बनवायच्या बाकी आहे, तर त्या बनवून राहिले. यांना दिलं आहे जेवण करायला ताट बनवून. सुमित आला का मग बसू आम्ही पण जेवण करायला. तोपर्यंत आम्ही यांना जेवण करायला दिलं आणि पोळ्या करू राहिले. तर 6-7 दिवस आहे ना व्हिडिओ वगैरे येत नव्हते, तर मला बी बरं नव्हतं वाटत. सुमितला दवाखान्यातून आणल्यानंतर आहे ना मग थोडंसं माझ्या वाढदिवसाच्या नंतर मला बी बरं नव्हतं वाटत, म्हणून मग मी काही व्हिडिओ वगैरे टाकत नव्हते. शूट केलेले आहे थोडंफार, काही 1-2 दिवस शूट केलेले आहे, बाकी काही मी शूट केलेलं नाही. तर चला आता स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आहे ना भांडे वगैरे आवरले, किचन सगळं काही आवरलं आणि मग 4 वाजता 5 वाजता निघालेलो होतो. हे गेले होते ड्युटीवर आणि 5 वाजता निघालेलो होतो सुमित आणि मी. संकेतच्या मित्राची वास्तुशांती होती, इथंच होती गवळाणे रोडला, पाथर्डी गावाच्या पुढं त्यांनी नवीन रो हाऊस घेतलेलं आहे. तर तिथं वास्तुशांती होती. तर मग गिफ्ट वगैरे घ्यायचं होतं आम्हाला, म्हणून मग आम्ही या गिफ्टच्या दुकानात आलेलो होतो. तर इथं गिफ्ट वगैरे घेतलं आणि हे बघा पॅकिंग करताय. तर ते पॅकिंग केलं आणि मग त्याच्या मित्राच्या इकडं त्यांच्या वास्तुशांतीला गेलेलो होतो. आणि हे कसे पारायणाला बसलेले होते, त्यांना कोणाच्या इथलं खायचं बी नव्हतं, त्यामुळं मग ते नव्हते, ते ड्युटीवर पण गेलेले होते सेकंडला. मग सुमित आणि मीच गेली होती तिकडं. तर इथं ना ह्या दुकानामध्ये छान छान मूर्ती वगैरे होते, फोटो होत्या. हे बघा, हे काय नवीनच झालेलं आहे हे दुकान, 4-5 महिने झाले वाटतं, पण मला काही माहीत नव्हतं. आमच्या घराजवळच आहे तिथं हायवेला, पण मग मला काही माहिती नव्हतं. सुमित म्हणे चल मम्मी, आम्ही ज्या दुकानात जातो ना तर ते दुकान बंद होतं, त्यामुळं मग त्याला हे दिसलं, मग म्हणे चल मम्मी आपण इथं जाऊन बघू. तर रेट वगैरे पण व्यवस्थित आहे आणि वस्तू पण छान छान आहे इथं. तर इथं घेतले मग आम्ही गिफ्ट.
सूर्य मावळताना किती छान दिसतोय बघितलं का सुमित?
हा, बघितलं.
आणि वातावरण किती मोकळं वाटतंय एकदम.
हा, आमच्या इकडे रनिंग झालेली बरं का एक दोनदा.
हा ना.
हा, हे प्लॉट आहे ना, तिथून स्टार्ट करायचं ते गजरा बिल्डिंग नाही का, तिथपर्यंत होता.
हा. हा, तेच ना.
मोकळं वाटतं इकडे.
हा, मोकळं पण वाटतंय आणि नवीन घर व्हायला लागले ना, तर खूप भरायला लागलंय इकडं.
हा, डेव्हलपमेंट जास्त होऊ राहिलं.
हा, ही बिल्डिंग आहे का? नाही ना, पुढची वाटतं.
हे रिसॉर्ट आहे.
हा, हे बघा, हे रिसॉर्ट इकडं भरपूर भरायला लागलंय आणि खूप छान वाटतं. Shri Harinagar the SSK world club आहे. आणि रस्ता पण झालेला आहे आता इकडं, त्यामुळे भारी वाटतं. शाळा वगैरे झालेली आहे. पहिले नाही तर एकदम सामसूम होतं इकडं, काही नव्हतं गवळाने रोडला, पण आता भरपूर घरं वगैरे झालेले आहे इकडं. तर खूप छान वाटतं मोकळं मोकळं असं. गॅरेज, शेती, हा एका पांडवलेण्याचे डोंगर पण दिसत आहे इथं. एक तर असा, आणि बंगले बी किती छान छान झालेले आहे. असं फिरायला यायला खूप मस्त आहे ना इकडं.
हा.
हे घनश्यामची बिल्डिंग ही आहे ना समोरची.
हा.
गजरा बिल्डिंग बरोबर. हे बघा, पोचलेलो आहे आम्ही संकेतच्या मित्राच्या इथं, रोहन चंद्यांच्या इथं. तर गेल्या गेल्या लगेच त्या ताईंकडं गिफ्ट देऊन टाकले मी. आणि पूजा वगैरे छान मांडलेली होती त्यांनी. तर हे बघा, अशा पद्धतीने मांडलेली ही पूजा आणि 3 दिवस चालू होती अगोदर त्यांची ही पूजा.
आणि तिथं गेलो, बसलो थोडा वेळ, प्रसाद वगैरे घेतला, पूजा वगैरे केली. आणि हे बघा असं घर आहे त्यांचं. ही ही शाळा आहे समोर दिसते ना, तर ती शाळा वगैरे आहे. आणि सूर्य मावळतीला आलेला खूप छान दिसायचा. त्याचे पप्पा बाहेर बसलेले होते इथं खुर्चीवर रोहनचे. आणि मग जरा वेळ बसलो थोडंसं आता त्या ताईंचा खूप आग्रह होता जेवण करा जेवण करा, मग थोडंसं जेवण केलं तिथं आणि मग निघालो आम्ही तिथून. आणि पहिले ते ना शिडकोत होते राहायला, पण मग आता इकडं घेतलेले त्यांनी.
अंधारच झाला आपल्याला घरी यायला सुमित, है ना?
हा.
तर चला आता आम्ही पण निघालेलो होतो घरी. अंधार पडायला लागला तर आता कसं 6 वाजताच अंधार पडतो आणि आम्हाला घरून जायलाच थोडासा उशीर झाला होता.
त्या नानीचं त्यांचं घर शोधित बसलं म्हणून वेळ झाला, नाही तर बरोबर उजेड होता तेव्हाच आलो असतो आपण.
4:30-5ला गेलेलो होतो घरी. मग एखाद तास बसलो होतो
तो विसरून गेले घर.
हा ना, विसरून गेली ते.
आणि निघालो. तर 6 वाजलेच होते, अंधार पडायला लागलेला होता.
आता गर्दीच एवढी झाली तिकडं, त्यामुळे लवकर समजत नाही.
मग सुमितला म्हटलं चला. आणि आमच्या गाववाले पण राहतात तिकडं पांडवलेण्याकडं, तर त्यांच्या घरी जायचं होतं आम्हाला.
पहिले पटकन समजायचं, पण आता काय भरलंय भरपूर,
म्हटलं चला आता जवळ आलं तर जाऊ त्यांच्या घरी बी. पण मग त्यांचं घर काय आम्हाला सापडलं नाही सुमितला आणि मला, कारण की बऱ्याच आता 1 वर्ष झालं ना तेव्हा गेलेलो होतो यांच्या घरी.
खूप गर्दी झाली आता.
1-1.5 वर्ष होतं आलं तेव्हा गेलेलो होतो त्यांच्या इथं आम्ही. मग त्याच्यानंतर आत्ता गेलो तर खूप भरलेले, म्हणजे आता घरं भरपूर झालेली ना तिकडं आता, त्यामुळं मग काही लवकर लक्षात येईना. मग म्हटलं जाऊ दे आता अंधार बी व्हायला लागला आहे, उशीर झालेला होता, मग जाऊ घरी निघून येऊ म्हटलं नंतर एखाद दिवशी. तर मग सुमित आणि मी आली घरी आता निघून. तिकडनं आल्याच्यानंतर मग यांच्या कंपनीचे ड्रेस इस्त्री करायचे बाकी होते, तर ते कपडे वगैरे इस्त्री केले. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते, भेटूया पुढील व्हिडिओ.